कुरेशी यांचे एक दिवसीय धरणे आंदोलन संपन्न. निलंगा येथे कुरेशी समाजाचा मूकमोर्चा. निलंग्यात शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, व्यापारी व कुरेशी समाजाच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. या मूक मोर्चात हजारोंच्या संख्येने समाज बांधव, शेतकरी सहभागी झाले होते. या मूक मोर्चात शेतकरी व व्यापारी यांनी काळ्या पट्टी हाताला बांधून शासनाचा जाहीर निषेध व्यक्त केला. तर एकदिवसीय धरणे आंदोलन उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर करण्यात आले. त्यानंतर उपविभागीय अधिकारी विविध यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आले. मागण्या मान्य नाही झाल्यास सर्व शेतकरी, व्यापारी व कुरेशी समाज लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात करणार असल्याचा इशारा या निवेदनात देण्यात आला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर व कुरेशी समाजातर्फे जनावरे खरेदी विक्री बेमुदत बंद पुकारला गेल्याने शेतकरी अक्षरशः हतबल होत असल्याचं दिसून येतंय. हल्ली तथाकथित गौरक्षक यांचा आसरा घेऊन फक्त आणि फक्त जाती अत्याचार, शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे जनावरे खरेदी विक्री केलेले अधिकृत दाखले असताना सुद्धा बेकायदेशीर गुन्हे नोंद करून गौशाळेत जनावरे पाठवून तिथून तथाकथित गौ गौरक्षक यांच्या माध्यमातून अनधिकृतपणे धरलेले जनावरे गौरक्षण केंद्रातून जनावरे बाजारात आणून विक्री करण्याचा गौरखधंदा सुरू केला आहे. त्यामुळे शेतकरी व व्यापारी अडचणीत सापडले आहेत असा आरोप यावेळी करण्यात आला. यावेळी वंचित आघाडीच्या महिला जिल्हाध्यक्षा सौ मंजुषाताई हिरालाल निंबाळकर, सामाजिक कार्यकर्ते मोहसिन खान, जिल्हाध्यक्ष सय्यद सलीम, राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष इस्माईल लदाफ, माजी नगराध्यक्ष हमीद शेख, काँग्रेस युवक शहराध्यक्ष मुजीब सौदागर, डॉक्टर हिरालाल निंबाळकर, गायकवाड तात्या, गणेश मामा जाधव यांच्यासह कुरेशी जमातचे अध्यक्ष शफीक कुरेशी, उपाध्यक्ष मेहबूब कुरेशी, सचिव जहीर कुरेशी, मुसा कुरेशी, बाबा कुरेशी, चांदसाब कुरेशी, नबी साब कुरेशी, खदीर कुरेशी, शफीक कुरेशी, इस्माईल कुरेशी, इमाम कुरेशी, मेहराज कुरेशी आदींनी उपस्थिती लावून स्वाक्षऱ्या करत निवेदन सादर केले. या आंदोलनास विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्षांनी आपला पाठिंबा दर्शवला आहे.
म्हणून मी त्यांना निमंत्रित केलं. आई शपथ सांगतो, त्या आंदोलनामध्ये, रस्ता रोकोमध्ये मोठ्या स्वरूपात माझी काही कार्यकर्ते सामील झाली, पण कुरेशी बिरादरीतली लोक कुठं तिथं बस, कुठं इथं बस, लांबून लांबून ही आंदोलन पाहत होती. मी आज सलाम करतो निलंग्याच्या सर्व कुरेशी बिरादरींना, मोठ्या संख्येत जमा होऊन हे आंदोलन तुम्ही सक्सेस करून दाखवा. मी इकडे तिकडच्या विषयावरती जाणारा माणूस नाही. सामाजिक क्षेत्रात सत्तावीस वर्ष काम करत असताना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.